नमस्कार, Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. उज्वल मोटर्स व विमा कंपनीकडून करण्यात आली फसवणूक, ग्राहक मंचाकडे न्याय मागणार मिलिंद बैसानीचे पत्रकार परिषदेत माहिती. धुळे शहरातील उज्वल मोटर्स टाटा विमा कंपनीने आपली फसवणूक केलेली आहे. याबाबत उज्वल मोटरचे मालक, विमा कंपनीचे अधिकारी यांच्या विरोधात न्यायालयासह ग्राहक मंचाकडे दाद मागणार असल्याची माहिती धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष तथा पंचशील मोटर ड्रायव्हिंग स्कूलचे संचालक मिलिंद बैसाने यांनी पत्रकार परिषदेत दिली. दरम्यान धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या साक्री रोडवरील सभागृहात ही पत्रकार परिषद झाली. दरम्यान पत्रकार परिषदेत पत्रकार मिलिंद बैसाने यांनी पत्रकार परिषदेत टाटा मोटर्स आणि उज्ज्वल ऑटोमोटिव्ज यांच्यावर फसवणूक केल्याचा आरोप पत्रकार परिषदेत केला आहे. यावर उज्ज्वल ऑटोमोटिव्ज यांना विचारणा केली असता त्यांचे जनरल मॅनेजर आनंद म्हस्के यांनी याबाबत खुलासा केला. म्हस्के यांनी सांगितले की, मिलिंद बैसाने यांनी आमच्याकडून घेतलेल्या टाटा टिगोर वाहनाच्या संदर्भात केलेला तिसरा क्लेम हा इन्शुरन्स पॉलिसीच्या नियमात बसत नाही. इन्शुरन्स नियमानुसार दोन क्लेम मंजूर केले जातात. यापूर्वीच सदर वाहनाबाबत बैसाने यांचे दोन क्लेम लागू झालेले आहेत. तिसरा क्लेम नियमात बसत नाही. नियमानुसार पन्नास टक्के रक्कम बैसाने यांना भरावे लागेल, ती भरून बैसाने यांनी आम्हाला सहकार्य करावे असे आवाहन आनंद म्हस्के यांनी केले आहे.
पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मी उज्ज्वल मोटर्स टाटा कंपनीची टिगोर गाडी घेतली. ती गाडी मध्यंतरी दोन वेळा काही क्रॅचेस पडले, तर ते क्रॅचेस दुरुस्त करण्यासाठी मी उज्ज्वल मोटर्सला गाडी नेली. त्या त्यावेळेस माझ्याकडनं दोन वेळा अठराशे सतराशे असे रुपये घेतले गेले आणि माझ्या गाडीचा इन्शुरन्स हा झिरो डेप्थ इन्शुरन्स आहे, म्हणजे मला एक रुपयाची प्रोसेस लागायला नको, मला एक रुपया देखील लागणार नाही अशा पद्धतीचा इन्शुरन्स असताना देखील दोन वेळा माझ्याकडनं सतराशे एकोणीसशे रुपये घेतले गेले. असाच किरकोळ काहीसा एक क्रॅचेस आमच्या गाडीला होता, एक त्याचा हेडलॅम्प लावायचा होता आणि साईड मिरर लावायचा होता. एक किरकोळ पंधरा वीस हजार रुपयाचा कदाचित खर्च असेल आणि ती आम्ही आमच्या इन्शुरन्स कंपनीमध्ये काम करत असताना उज्ज्वल मोटर्सला आम्ही गाडी दिलेली आहे. तर ती गाडीचं त्यांनी आमच्याकडनं अजून इन्शुरन्स असताना अजून पंधरा ऑगस्ट दोन हजार सव्वीस अजून आलेलं नसताना देखील आमच्याकडे त्यांनी सोळा हजार रुपयाची मागणी केली. पन्नास टक्के रक्कम आमच्याकडनं मागणी केली. पन्नास टक्के रक्कम आम्ही भरणार नाहीत, आम्ही गाडी सोडवणार नाहीत. आणि याच्या आधी देखील टाटा कंपनीला आमची गाडी किंवा कोणात कुठल्याही ग्राहकाची गाडी जर गेली, कामासाठी गेली तर गाडी दीड महिना तर दोन महिने गाडी मिळत नाही. टाटा कंपनीचे स्पेअर पार्ट अवेलेबल होत नाही. तर ते आणि अशा पद्धतीची जी ग्राहकाची फसवणूक केली जाते तर ग्राहकाने फसवणूक टाळावी. ज्या ज्या ग्राहकाची अशी फसवणूक झाली असेल त्यांनी धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघात येऊन लोक आहेत की त्यांनी, आणि जर समजा की त्यांना गाड्या वेळेवर मिळत नाही, त्यांचे स्पेअर पार्ट वेळेवर मिळत नाही आणि नव्या नव्या गाड्या त्यांच्याकडे पडून असतात आणि त्यांची काळजी देखील घेतली जात नाही, तिथे असे कुठल्याही प्रकारचे शेड नाहीत की तिथे गाडी सुरक्षित राहील अशी. जर समजा मला नाही न्याय नाही मिळाला तर मी पोलीस स्टेशनला जाईल, कोर्टात जाईल, अन्यथा ग्राहक तक्रार मंच यांच्याकडे देखील जाणार आहे की मी गाडीचा मला इन्शुरन्स असताना मी पन्नास टक्के रक्कम मी कशी भरणार? मी पन्नास टक्के रक्कम भरणार नाही तोपर्यंत ती गाडी टाटा कंपनीकडनं मी सोडवणार नाही.
उज्ज्वल ऑटोमोटिव्ज धुळेतर्फे जनरल मॅनेजर आनंद म्हस्के. आमच्याकडे श्री बैसाने साहेबांनी टाटा टिगोर गाडी ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये खरेदी केली आहे. त्यांच्या इन्शुरन्स क्लेमच्या संदर्भात त्यांनी आज सकाळी पत्रकार परिषद घेतल्याचं अवगत झालं. त्याला उत्तर देण्यासाठी मी आज तुमच्यासमोर आलो आहे. बैसाने साहेबांनी ही ऑक्टोबर चोवीसमध्ये गाडी घेतल्यानंतर ऑक्टोबर महिन्यातच त्यांची गाडी आपल्याकडे इन्शुरन्स इन्शुरन्स क्लेमसाठी, इन्शुरन्सच्या अगेन्स्टमध्ये ॲक्सिडेंटच्या क्लेमसाठी काम करण्यासाठी आली होती. त्या गाडीचं क्ले ती गाडी आली होती आपल्याकडे तीन दहा तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसला आणि ते काम करून चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला ती गाडी आपल्याकडनं गेली. ह्याच्या बाबतीत बैसाने साहेबांनी समाधानकारकरित्या काम झाल्याचा आपल्याकडे सॅटिस्फॅक्शन नोट आहे. नंतर गाडी पुन्हा आपल्याकडे काम करण्यासाठी फेब्रुवारी महिन्यात आली आहे. अकरा दोन दोन हजार पंचवीसला आली, अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला आणि त्या गाडीचं सॅटिस्फॅक्टरी काम झाले सतरा दोन हजार दोन हजार पंचवीसला, सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला. त्याची सॅटिस्फॅक्शन नोट बैसाने साहेबांनी आपल्याला लिहून दिलेली आहे. इन्शुरन्स पॉलिसीच्या नॉर्म्सनुसार, कंडिशननुसार झिरो डेप्रिसिएशन असलेली पॉलिसीमध्ये वर्षभरात सुरुवातीचे दोन क्लेम हे फक्त विदाऊट एनी डेप्रिसिएशन आणि ओन्ली मिनिमम चार्जेस घेऊन सगळे कंपनी खर्च रिएम्बर्स करत असते करत असते. आपण त्या नॉर्म्सनुसार सुरुवातीचे दोन क्लेम त्यांना एकदम नॉर्मल जी पॉलिसी पॉलिसी कंडिशन असते त्यानुसार घेतलेले आहेत. परंतु हा तिसरा क्लेम हा इन्शुरन्स कंपनीने ग्राह्य धरलेला नाही त्यांचा नील डेप्रिसिएशन पॉलिसी अंतर्गत. त्याच्यामुळे प्लास्टिक आणि रबर पार्ट्सचे जे कॉस्ट असते I R D एच्या नियमानुसार, इन्शुरन्स पॉलिसीच्या नियमानुसार त्याला पन्नास टक्के डेप्रिसिएशन कंपनीने चार्ज केलं आहे. त्याच्यामुळे त्यांची हा जो डिफरन्स अमाऊंट आहे साधारणतः अकरा हजार रुपये, ती अमाऊंट वाढलेली आहे. आणि हे जे काय आहे ते सगळं कंपनी इन्शुरन्स कंपनीच्या नियमानुसारच आहे.